तर आज आहे ना रानात आलेलो आहे. रानात आहे ना रोटावेटर चालू आहे. कपाशीचं सीझन आहे ऑलमोस्ट आहे ना, म्हणजे जवळपास आता बऱ्यापैकी सगळ्यांचं आहे ना एंड झालेलं आहे आणि आता पुढच्या पिकांची तयारी चालू झाली आहे. आणि आपलं आहे ना आता इथं आहे ना रोटावेटर मारायचं काम चालू आहे. <clears throat> इथं आपल्याला आहे ना आता गहू करायचा आहे. तर आत्ता मागच्या महिन्यात म्हणजे जवळपास ऑक्टोबरमध्ये आहे ना पाऊस झालेला होता ना, <clears throat> म्हणजे पाऊस होऊन बरेच दिवस झाले तरी पण ही आपली काळी जमीन असल्यामुळे ना हे बघा बऱ्यापैकी ना अजून वलचटपणा आहे, म्हणजे वल्लच निघून राहील नाही का रान अजून. आणि आपणही ना कपाशी डायरेक्ट गाडून टाकू राहील नाही का, जेणेकरून आहे ना आपल्या म्हणजे जमिनीला आहे ना त्याचं खत पण होऊन जाईल आणि कपाशी काढायचा ताण पण राहणार नाही, नाही का. फुल दर्दी गाणी नुसती.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
मापातच धर का पट्ट्या, मापातच धर म्हणलं, कारण लांब धरणार भरते. हा जमन, कारण लांब भरते परत भरायला परत ये नाही झालं पाहिजे. हो गो बा, आता दात बसवले त्याच्यामुळं. तर हे रेजर आहे ना पहिले जे दात होते ना त्यालाच आहे ना परत पुढं पट्ट्या लावून आहे ना यांनी ना दात वेल्डिंग करून आणलेले आहे नाही का आपल्या जवळपास आहे ना अर्धा अर्धा फुटाच्या पट्ट्या आहे ना वेल्डिंग करून आणल्यामुळे ना वरमा आहे ना एक नंबर उभं राहिला नाही का. त्यामुळे नाही का म्हणजे <clears throat> पहिला आहे ना माणूस उभा करावा लागायचा तेव्हा असा वरमा उभं राहायचा, आता बिगर माणूस उभा राहता एवढा वरमा उभं राहिला.